नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट शहरातून. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ शुक्रवारी दिनांक अठरा जुलै रोजी अक्कलकोट बंदची हाक देण्यात आलेली आहे. शाईफेक हल्ल्याच्या निषेधार्थ शुक्रवारी अक्कलकोट बंद असणार आहे. या संदर्भात श्री फत्तेसिंह शिक्षण संस्थेच्या सभागृहात बैठक संपन्न झाली. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेला हल्ला हा पुरोगामी विचारावर झालेला प्रतिगामी हल्ला असून बहुजन समाज आणि सकल मराठा समाज हा हल्ला कदापिही खपवून घेणार नाही, असे सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी सांगितलं. या घटनेच्या निषेधार्थ शुक्रवार अठरा जुलै रोजी अक्कलकोट बंदची हाक देण्यात आली असून हा बंद दुपारी दोन वाजेपर्यंत कडकडीत राहणार असल्याचेही सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी सांगितलं आहे. रविवारी अक्कलकोट येथे प्रवीण गायकवाड यांच्यावर शाई फेकून अंगावर वंगण टाकून भ्याड हल्ला करण्यात आला होता. या प्रकाराचा निषेध करण्यासाठी बुधवारी श्री फत्तेसिंग शिक्षण संस्थेच्या सभागृहात तातडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस सोलापूरमधील मराठा समाजाचे नेते पुरुषोत्तम बर्डे, पद्माकर काळे, राजन जाधव, राम गायकवाड यांच्यासह विविध संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. या बंदमध्ये शाळा, महाविद्यालये, दुकाने, अन्य व्यवहार बंद असणार आहेत. केवळ दवाखाने आणि मेडिकल सारख्या अत्यावश्यक सेवा सुरू ठेवण्यात येणार आहेत. बाहेरून येणाऱ्या भाविकांची आणि स्थानिक जनतेला अडचण होऊ नये म्हणून बंद फक्त दुपारी दोन वाजेपर्यंत असला तरी तो बंद पूर्णपणे कडकडीत असणार असल्याचेही माऊली पवार यांनी सांगितलं. यावेळी बोलताना राम गायकवाड म्हणाले, मुळात हा कार्यक्रम फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाज यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. असे असतानाही काही जण विनाकारण अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले आणि अमोलराजे भोसले यांची बदनामी करत आहेत आणि हे एक नियोजित षडयंत्र असून आम्ही हे सहन करणार नसल्याचेही त्यांनी सांगितलं. या बंदमध्ये सहभागी होण्याचे आवाहन फत्तेसिंह शिक्षण संस्थेचे संचालक बाळासाहेब मोरे यांनी केलं आहे. या अक्कलकोट बंदला सर्व स्तरातून जाहीर पाठिंबा मिळत असून काँग्रेसचे नेते अशफाक बळोरगी, मुस्लिम समाजाचे नेते एजाज मुतवल्ली आणि शाकीर पटेल यांनीही पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी अरुण जाधव, अतुल जाधव, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष मल्लीनाथ साखरे, ॲडव्होकेट सुरेशचंद्र सूर्यवंशी, मनोज निकम, अमर शिंदे, अभय खोबरे, श्याम मोरे, लाला राठोड, दयानंद काजळे, तम्मा शेळके, प्रवीण घाडके, शीतल फुटाणे, वसंत देडे, वरुण शेळके, प्रवीण देशमुख, प्रसन्न हत्ते यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर ज्या चौकात हल्ला झाला त्याच चौकात त्यांचा भव्य नागरी सत्कार करून विचारांचा विजय साजरा केला जाईल, असेही माऊली पवार यांनी स्पष्ट केलं. विचारांची लढाई ही विचारांनीच लढली पाहिजे असा संदेश देत त्यांनी हा हल्ला पूर्ण बहुजन चळवळीवर आहे असे सांगत एकतेचा निर्धार व्यक्त केला. स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले आणि अमोलराजे भोसले यांच्या बदनामीचा कट रचला जात असल्याचे अक्कलकोटमधील स्थानिक नागरिकांमधून बोलले जात आहे. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.